आता तुला काय झालं? आता तयारी की झाली ना, तू हे कपडे भरले ना, मामा आले घेवाले. हा चल ना आता, काय नाही हो नाही हो करून राहिली.
तू जाय आई, तू जाय, मी नाही येत मामाच्या घरी, मी नाही येत. ते चिंकी मला मारते, माय केस ओढते, कायचं काही बोलते मला. आणि मी तिला बोलतो तर मग तेच लढते, जाणून बुजून लढते. आणि मग मामा मलाच मारते, मला म्हणते एक झापड देईन म्हणते, माय बुचा हलवून म्हणे. मी नाही येत नाही मामाच्या घरी, तू जा, मी नाही येत, मी राहतो इथंच, बाबा आहे, आजी आजोबा आहे, मी इथंच राहतो, मी नाही येत.
अहो आता नाही बोलणार ना, आता मी तिला सांगन ते चिंकीले कशी बोलते तुला तर माहीतच पडते. चाल बातच येऊन जाऊ, परवाच्या दिवशी येऊन जाऊ आपण, चाल जास्त नाही राहू.
नाही आई, तू बोलशील तर मामा ना मामी तुलाच बोलन अजून. मा चिंकीले बोलता काय म्हणून. नाही जाऊ आपण, तू बी नको जाऊ, नाही राहू दे ना, नाही जाऊ आपण मामाच्या घरी, मामा चांगले नाही आहे, मामी बी नाही चांगली.
तसं नाही म्हणू बाई राधा, चांगले आहे, सगळेच चांगले आहे. मामा एवढ्या ना घेवाले आले तुम्हाला दोघीले, आणि तू म्हणतो मामा चांगले नाही आहे. आणि मागच्या वेळेनं मामानं तुझ्यासाठी फराक आणला, अजून खाऊ आणला, तरी म्हणतो मामा चांगले नाही आहे.
आजी फालतूचा दिखावा करते मामा ना मामी, आम्ही गेलो होतो म्हणे आजी.
राधा काय म्हटलं तुले, उगी मुगी राय आणि मा संग चाल. मी आता काही नाही, ते चिंकी काय बोलते काय नाही तर मी पाहिन तिले. मामा कायले मला बोलत, मामी कायले मला बोलत नाही बोलत, चल.
काहून काय झालं, काय म्हणते राधा?
काही नाही, ते म्हणते आता माझी शाळा लागन म्हणते, आणि कायले चालतं म्हणते. तिला वाटते का बा 10-12 दिवसच राहायला जातो काय, तर तिला सांगून राहिले मी 2 दिवसच राहू म्हटलं, येऊन जाऊ म्हटलं, तर तिला वाटते का लय दिवस राहून राहीन काय आई.
बाई राधा जा मा, मामा आले न घेवाले जा, 2 दिवस राहायचा, दोघे मायले की येऊन जा. हं?
मी नाही जात ना बाबा, मला नाही जावायला जीवत.
राधा काहून बेटा मामाच्या घरी नाही चालत? मामा संग मामा घेवाले आले तुले, हं? अन मामाच्या घरी नाही चालत बेटा?
मी नाही येत मामा, मी नाही येत तुमच्या घरी. तुम्ही
राधा मामा म्हणून राहिले ना, एवढ्याला सगळे म्हणून राहिले ना, चाल आता.
चल बेटा राधा, आता चिंकी तुले मारन का नाही, तुले बोलन ना काही बी, तर मी तिले मारन आता चिंकीले. हं चल आज आता मामा भाषे एक होऊ आपण, आणि चिंकीले ना लपच करू आपण आता. हं? मी मारन तिले आता. हं
खरंच मामा, चिंकी काय बोलन तर तुम्ही तिला मारा?
हो आता बोलन ना ते काही तुले, मारन मी तिले. चल चल बेटा, भरले ना कपडे, भरले ना?
हो भरले तिचे कपडे, पॅक केले, आणि नाही म्हणून राहिली ते.
येते येते राधा येते. चालतं ना बाई, चल आपण चिंकीला पाहू आपण आता कशी बोलते तुले तर. हं
हा मामा चला मग.
बरं ठीक आहे आई, मग मी येतो हं. 2 दिवसच राहतो, जास्त काही राहणार नाही मी, 2 दिवसही नाही. आजचा दिवस जायचं, उद्या राहायचं आणि परवा येवायचा बस. ठीक आहे शोभा, राह ना चांगली, 2-4-8 दिवस राह चांगली. आणि मग इकडची फिकर करू नको, शांतुल्याला मी देतो भाकर करून. नाही तसं काही नाही, फिकर तर नाही म्हणा इकडची, पण काय राहू मी जास्त, येऊन जाईन येऊन जाईन मी बातच. चला हं, येतो.
हो ठीक आहे मग, हा चालतो. 2-3 दिवसानं देतो आणून, मग मी पोचून देतो. हो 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 ठीक आहे, पोचून दे जा.
राधा सांगायला जाते, भातच मंदात अडून देते शोभा. सांगू नाही देत तिले का तिचे मामा मामी आजी आजोबा कसे वागले म्हणून. पाय बरं पोरीची जात कशी राहते. माहेरचे लोक कसे बी वागले तरी आपल्या सासरी माहेरची हलकी करणं चाहत नाही पण. बरं शांतुले आता बिंदुले नेऊन देतो आता थोड्या वेळानं, बसून देतो तिले बी गाडीत. जातो जातो म्हणते ना ते बी.
हो ठीक आहे.
ये शोभा, राधा ये मा. घ्या शोभा पाय धुवून घे. आई पाय धुवायला पाणी काऊन देऊन राहिला तुम्ही त्याला? पाय वाटलंच होतं मला तर इथं आली का हे असंच होईन म्हणून, म्हणून तर मी येवाले कट खात होती. तर मा भाऊ आला मला घेवाले. चाल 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 पाय लागली ना वहिनी अजून तशीच करायला. पाय धुवायला पाणी काऊन देत आणि हे काऊन देत आणि हे काऊन देत. आता मी ननद नाही हो काय अजून राधाच्या मनात अजून येईन, अजून म्हणून मामी पाय म्हणून कशी वाटते म्हणून. काऊन गायत्री काऊन नाही देऊ पाय धुवाले पाणी? आता भाऊबीजीले आणायला गेलता ना लंकेश घेऊन आला ना, आता पाय धुवायला पाणी काऊन नाही देऊ? नको द्या, मी तिकडे नाश्ता काढत होती, इकडे पाणी घेऊन आल्या तुम्ही.
गायत्री
हो हो आई, काय नाही तुम्ही घेऊन आल्या पाणी? समोर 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 कामं करता. माई ननद आली ना, मी धुवून देतो त्याचे पाय. त्याचे काय पाय धुवाले पाणी देता तुम्ही? मी धुवून देतो, स्वतः धुवून देतो मी त्याचे पाय. मामाशीचे बी पाय धुवून देतो, त्याचे बी धुवून देतो. हा माननच बाई आल्या ना. असं काय तू धुवून देतो काय? दे मग आता बाई. म्या म्हटलं तू नाश्ता काढून राहिली तर म्या म्हटलं पाय धुवायला पाणी देऊन देवा. मी देतो, मी धुवून देतो त्याचे पाय. घे बापा मग धुवून दे. ननदबाई चला तुमचे पाय धुवून देतो. मागल्या टायमाला आल्या तुम्ही तर तुमच्याच मतानं तुम्ही चहा मांडला, तुम्हीच पेल्या, पाय धुवाले पाणी तक नाही दिलं मी तुम्हाला. चला आता तुमच्या मा हातानं तुमचे पाय धुवून देतो आता मी. चला आणि मा पदरानं पाय पुसून देतो तुमचे. गायत्री पदर बी तर नाही व, ओढणी बी नाही. अमाय आई ते मी ओढणी घेवाचं फुलली. बरं मी माझ्या ड्रेसानं पुसून देतो त्याचे पाय. चला ननदबाई तुमचे पाय धुवून देतो. राधा चला. काय ले वहिनी पाय घे नको धुवून द्या, द्या गडवा, मी स्वतः पाय धुवून येऊन जातो मी. काय रे पाय घे धुवून देता? नाही नाही असं कसं बाई, चला धुवून देतो तुमचे पाय. लंक्या होते जवाई की घरी होते?
होते नाही, घरीच होते, जवाई बी होते आणि जवाईची आई बी होती आणि शोभाची ननद होती एक कोणती होतं मोठे मोठे म्हणे बा शोभाच्या सासूले, तर ते होती एक.
हो काय. या बसा ननदबाई, बसा इथं, नाश्ता आणतो मी फराळाचं. चला ना वहिनी मी बी काढू लागतो, आणू लागतो. आता काय मी बसून एकटीसाठी काय. चला ना, चला तिकडे चला. नाही नाही ननदबाई बसा तुम्ही इथं. राधा बसा तिथं, आणतो मी फराळाचं. आई बसा तुम्ही बी, बसा वजी तुम्ही बी, मी फराळाचं घेऊन येतो. हो आण लवकर आण, टेबलावर ठेव आणून, आणि चाय मानून देजो. हो
बस ना शोभा, बस
हो हो दादा बसतो.
बस मा राधा.
चालली का हो इंदिरा कुठं? ठेल्यावर? ठेल्यावर नाही तर कुठं जातो मी? हॉटेलात जातो का मी? आता ठेला आहे माझ्या सध्याचा, हॉटेल होईन तेव्हा होईन, आता आता ठेल्यावरच जात असतो मी. हो तेच म्हणून राहिली, हॉटेल होईल काऊन नाही होणार, तुझं हॉटेलही होईन, तुझ्या 5 स्टार का 10 स्टार हॉटेल होईन तुझ्या. तर विचारून राहिली मी सहज, चालली काय बा ठेल्यावर, तर आज नको जाऊ अशी म्हणतो मी. काऊन आज काऊन नाही जाऊ मी? आज काय आहे? दिवाळीचा फराळ राहिला ना, कोणालाच नाही दिला म्या. तर मा असा विचार आहे, आज मी प्लॅनिंग केली होती आज म्या का बा दिवाळीच्या फराळाले बोलावतो आज आता सगळेले. मी बी नाही बोलावली व, मी बोलावून म्हणतो एक दिवस. हो मी तेच म्हणून राहिली इंदिराले, आज म्हणतो मा घरी फराळाले चला, आणि उद्या मग गंगा तू बोलावून घेजो उद्या. आज आता शांता पाहण्या तयारी बी केली हा, आणि जावाचा टाइम आला, आणि तू म्हणता आता फराळाले, मग काल संध्याकाळीच काम नाही सांगितली, मी तयारीत राहिली असती, मी ठेल्यावर जावाची तयारी नाही केली असती. ते गाडी घेऊन येऊन राहिली रमा, अजून तिले बी गाडी घेऊन जावायला लावतो का तिले बी? हा उद्याचं ठेव ना मग शांताबाई, नाही तर उद्याचं ठेव. माय बी सून पोरग घरी नाही आहे, ते बी मनीषाच्या घरी गेले. हा म्हणूनच म्हटलं का बा कमलाले टाइम कसा भेटला बाहेर उभं राहायचा, सून घरी नाही म्हणून टाइम भेटला कमलाले. नाही कमला, सून असली म्हणजे घरीच राहावं लागते तुले. काऊन मै सून काय मला घरात दाबून ठेवते काय, घरात राह म्हणते काय? असं काही नाही आहे. आता कमी लोक आहे घरी, गेले घरी गमत नाही म्हणून मी इकडे आली, तर इकडे शांताबाईनं इंदिरा उभ्या होत्या, उभी आहे त्याच्यापाशी, नाही तर सून राहते तर मग आम्ही राहतो दोघे जणी काही ना काही करत, गोष्टी करत, तर काही ना काही करत राहतो मग आम्ही. बापा तू तर तिची मास्तरीन होस ना कमला, हा मास्तरीन, ते तू विद्यार्थिनी, तू शिकवत राहते ना तिले, म्हणून तुला टाइम नाही भेटत आमच्यात येवाचा बसाचा उभं राहायचा. आज आता तू विद्यार्थिनी नाही आहे म्हणून तुला टाइम भेटला. आता येत नाही तिले तर शिकवता लागणच व. पाय बा इंदिरा शांताबाई, काही काही गोष्टी तिले येत नाही, आता तिले शिकवा लागते, तर शिकू नाही का? ताने मारू काय तिले? शिकू नाही, मी प्रेमानं शिकवतो बा, जे येत नाही तिले मी प्रेमानं शिकवतो, मी काही बोलत नाही चालत नाही. नाही बरोबर आहे तुझ्या, बरोबर आहे कमला, बरोबर आहे, फालतू येईन शिकवल्यानंच येते आणि मग तुझ्यापेक्षा साजरं करन ते. हो बरोबर आहे कमलाचं, शिकवाच लागते. आले आले आपल्या नवाड्या घरून आपल्या घरी येते, नवाडा नवाडा राहते, शिकवाच लागते. माई सून पोरग, माई बी सून गेली बा, माई बी सून गेली माहेरी, गोल्यानं नेऊन दिलं, कालच नेऊन दिलं, संध्याकाळी येऊन गेला मग तो. हो माई बी सून जातो जातो करून राहिली बापा, आता संभाजीनगरले जातो जातो मी म्हणून राहिली, आता नको जाऊ, आता आता काय जातो अजून, आता 7व्या महिन्यातच जातो डायरेक्ट, जातो जातो करून राहिली ते. अमाय बाई पाय कमलाची सून गेली, शांताबाई तूही सून गेली आणि तूही बी सून जातो म्हणते का आता? आता एक दीडच महिना झाला तर आता पाठवू नको आता. हो ना, तिला नाहीच म्हणून राहिली मी, नाही पाठवत मी तिले.
फालतू जाईन ना अजून काही होईन तर.
हो ना, नको पाठवू. मग तुमच्या सुनाई परत माई सून चांगली आहे हो. जातो नाही म्हणत, काही नाही म्हणत. तिले स्वतःहून म्हणलं जाय काही जाईन ते, तशी जातो नाही म्हणत, काही नाही म्हणत.
हो पण खरंच गंगाची सून एक नंबर आहे, लय समजदार आहे. पण पुष्पा साऱ्या सुनीतून सून समजदार आहे, मस्त आहे. माई सून बी माहेरी गेली, दोघे जण गेले, एक दिवस राहिले, दुसऱ्या दिवशी आले. आज मनीषाच्या घरी गेले, काल काल मनीषाच्या घरी गेले, आज अजून येऊन जातील ते, राहत नाही जास्त.
माई सून राहीन आता 8 दिवस. मग कसं हो मग काही उद्याचं ठेवू का मग फराळ आले? हो इंदिरा, आज सांगून ठेवून देतो, उद्या माघारी सगळेजण फराळ आले. हो
हो हो ठीक आहे, उद्या उद्या सगळ्याच्याच घरी एक खट्टे फराळ करा ना, त्याच्यापेक्षा काय मोठं पोट भरते का फराळ ना, दिवसभर मजा येईन, पुरा दिवस खाली जाणार नाही. नाही एक एक दिवस एक एक दिवस ठेवा तर काही एक एक दिवस मोडू का मग मी? हा हो तसंच करा जमन.
ठीक आहे मग तसंच करा मग, एका दिवशी सारायच्या घरी फराळ
ठरलं तर मग पहिले सगळ्यात पहिले मा घरी, हं मग सगळ्याच्या घरी हिंडत बसू. हा त्या घरी पहिले त्या घरी.
असं कसं अजय, कालच तर आला तू आणि आज जातोय म्हणतो, राहा ना 2-3 दिवस, जाजो ना मग.
आता राहून काय करू बाई मनीषा बाई, राहून काय करू? इथे थेच आहे तिथे थेच आहे. ज्या कामानिमित्त आलो होतो ते तर झालं, भाऊबीजेला आलो होतो, झाले भाऊबीज, आता राहून काय करू मी? हं? तू चाल ना मनीषा बाई, तू चाल ना, तू चाल ना आपल्या गावी, तू राहायचो ना. आली ना, आली ना, येऊन गेली ना वापस. चाल ना आता तू, हा चाल ना. भाऊजी नेऊ का मनीषा बाईले? 2-4 दिवस 8 दिवस राहील मनीषा बाई. आताच कायले नाही तर आता तू दिल्लीला जाशील ना तेव्हाच येईन आम्ही, तेव्हा 2-3 दिवस पहिलेच येईन, पहिलेच तू सांगून देतो आम्हाला ह्या ह्या दिवशी आम्ही जातो म्हणून, आम्ही 2-3 दिवस पहिलेच येईन. आता कायले नेऊन काय करतो आता?
हो ना अजय, बरोबर आहे ना तुझ्या भाऊजीचं. आता येऊन काय करू मी आता? आता तू दिल्लीला जाशील ना तेव्हा येईल मी. आम्ही दोघं पण येईल.
ठीक आहे मग मनीषाबाई भाऊजी, ठीक आहे, ते बरोबर आहे, तसं करजा मग.
आता काय एकदम गावलेच जाता का आता डायरेक्ट गावले का कळमेश्वरले?
हो आत्या, आता गावलेच, आता कळमेश्वरले गेलो होतो ना, जाऊन आलो कळमेश्वरले, आता गावले.
डोली राकेशच्या खोलीवर नाही जात काय? जाय ना जराशी भेटून येऊन जाय ना, नाही तर राकेशले माहीत गीत होईल का आले होते तुम्ही म्हणून, तर त्याला राग येईन का पाय बा डोली तिथं आली ना माग मा खोलीवर नाही आली. हा जा भेटून ना मग, तिकडून तिकडून चालले जरा भेटून जरासं.
हो मावशी जातो ना, तसंच करतो. तिकडे राकेश दादाले आणि वहिनीला भेटून ना मग जातो.
हो ना
चला सोडून देऊ का राकेशच्या घरी? चला, राकेश घरीच असन तो. नाही नाही भाऊजी, पाहिलं ना आम्ही त्याचं घर पाहिलं, जातो ना आम्ही. बरं चला ठीक आहे मग. हा येतो मग आम्ही, कधी जेव्हा तेव्हा तुम्हाला दिल्लीले सांगून देजा, येतो मग आम्ही. हो भाऊजी.
ठीक आहे मग अजय.
हो बाई मनीषाबाई, ठीक आहे.
गेली राधाई गेली तिकडे खेळायला, येत नाही म्हणे. आली तर रमली आता. आई बी कामातच लागली गड्या, वहिनी बी कामातच लागली. आणि मला म्हणते बसली राय म्हणते राणीवाणी. आता काय राणीवाणीत बसून राहू काय मी? जरासं तर काही मदत करू लागू का नाही?
बाई शोभा कुठं चालली?
अंदर पाहतो ना, खाली प्लेट नेऊन ठेवतो अंदर. आणि आई बी काम करून राहिली आणि वहिनी बी कामच करून राहिले, तर जराशी मदत करू लागतो काय? आता बसूनच राहू काय?
गायत्री, गायत्री, शोभा बाई इकडे ये बस.
आता वहिनीला काय बोलवतो तू लंके? काय म्हणता हो, काय झालं?
प्लेट नाही ना, शोभाबाईच्या हातून प्लेट नाही ना. हा शोभाबाई प्लेट घेऊन येऊन राहिली होती.
अरे हो काय, द्या बाई प्लेट द्या. आणा तुम्ही काय ले इथंच ठेवून देता ना, इथंच ठेवून देता. तुम्ही काय ले उठल्या? बसा ना, बसा तुम्ही. द्या प्लेट द्या मापाशी. आता एक प्लेट नाही आणणं होणार मला, मी आण ठेवतो ना मी. चला ना वहिनी, काय करून राहिल्या तर चला ना, मी बी करू लागतो ना. नाही नाही ननदबाई तुम्ही बसा, तुम्ही काही करू नका आता. आता तुम्ही बसा, फक्त आराम करा, फक्त आराम करा. लय काम करता तुमच्या घरी, आता फक्त आराम करा. 2-3 दिवस फक्त आराम करा. बसा, द्या प्लेट माझ्याजवळ. बसूनच राहू काय वहिनी मी? हो बसूनच राहा तुम्ही, आराम करा. हाय ना तुमचा भाऊ बोलाले, बोलत राहा दोघं बहीण भाऊ, गोष्टी करा मागच्या पुढच्या लहानपणीच्या गोष्टी करा, शाळेच्या. आता काय गोष्टी करा बापा. राधाही बाहेर गेले खेळाले, खेळून राहिल्या राधा. आता राधाचं टेन्शन नको घ्या तुम्ही, आता खेळतेत त्या, खेळू द्या. तुम्ही बहीण भाऊ गोष्टी करा, कामाचं ना कामाचं नको पहा, आराम करा. ठीक आहे वहिनी.
ये बाई शोभाबाई बस.
हो आता काय करू, आता करूच नाही देऊन राहिले तुम्ही काम, तर बसच लागणार. ये बस तू बी. ननदबाई भाऊ अचानकच तुम्ही तर सरप्राईजच दिलं. माय बाई वाटलं नाही बा. या या बसा बसा बसा. अ ननदबाई आले वा, बाहेर या जराशे. ननदबाई आल्या, भाऊ आले.
अरे डोले जवळ बापू या या या. जवळ बापू डोले सांगितलंय नाही, असे अचानकच कसे? आपल्या इकडे कळमेश्वरले गेलते का नाही गेलते?
खेळलो होतो ना दादा, आपल्या घरी पण खेळलो होतो. एक दिवस एक रात्र राहिलो आणि मग घरी गेलो आनंदपूरला. तर मग त्या दिवशी इकडे पण आलो मनीषा ताईच्या घरी. मनीषा ताई तर त्या दिवशी आनंदपूरला जातो म्हणे ना. मनीषा ताई तर आनंदपूरला आलती काय ना? हा ननदबाई?
हो वहिनी आली होती मनीषाबाई, पण आम्ही कळमेश्वरले होतो तेव्हा. आम्ही त्या दिवशी कळमेश्वरले गेलतो आणि त्या दिवशी मनीषाबाई आनंदपूरले आली होती. तर त्याच्यानं आमची चुकामुक झाली, तर मग मनीषाबाई येऊन गेली वापस यवतमाळले. तर मग आम्ही दुसऱ्या दिवशी घरी गेलो तर माहीत पडलं मनीषाबाई आली होती, वापस यवतमाळले आली. तर आम्ही तेव्हाच तयारी केली दोघंही आणि मनीषाबाईच्या घरी आलो इकडे.
मग तिथून आता कालच आलो, आज आता निघून चाललो तर म्हटलं चाललं तुम्हाला भेटून चाललो जाऊ. आता डोली आता एक रात भर राही, आता आता भेटून चाललो जातो असं नाही जवाई बापू, एक रात्र राहा. आता कळमेश्वरला राहिले ना एक रात्र, आता इथं आपल्या घरी एक रात्र राहा, उद्या जा.
दादा उद्या? आम्ही तर म्हटलं होतं की भेटून जातो, पण दादा तुम्ही नाही आले होते का कळमेश्वरला? तुम्ही दिवाळी खरायला कळमेश्वरला नाही आले होते का? इथेच खेळली का दोघांना दिवाळी?
आलो होतो ना डोली, आम्ही दिवाळीला आलो होतो, आदल्या दिवशी आलो आणि दिवाळी झाली तो मग 2 दिवसानं आम्ही इकडे येऊन गेलो आणि मग तुम्ही आले असाल. माय काम पडत होतं ना डोली म्हणून.
असं आहे काय? अच्छा, बिंदू वहिनी पण नव्हत्या, फक्त ललिता वहिनी होत्या. बिंदू वहिनी तर घरीच होत्या ना ननदबाई? नाही, आम्ही गेलो तेव्हा घरी नव्हत्या त्या, पण त्यांच्या भावाकडे गेल्या होत्या भाऊबीजीला. असं हो, मग गेल्या असं. ललिताताई होत्या नाही? ललिता वहिनी होत्या फक्त.
बसा ना जवाई बापू, बसा, बस ना डोली. आण फराळाचं आणि चाय मान.
हो.